नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या भारतामध्ये पावसाचं प्रमाण कमी झालं आहे. मध्य प्रदेशच्या उत्तरेला एक कमी दाबाचं क्षेत्र अजून अस्तित्वात असलं तरी त्याचा आज प्रभाव संपणार आहे. नवीन कोणती सिस्टम तयार होणार आहे आणि तिचा मार्ग कसा आहे, महाराष्ट्रावरील अतिवृष्टीचं काय पुढील अंदाज आहे, या संदर्भात सविस्तर आपण माहिती बघणार आहोत. महाराष्ट्रात काही जिल्ह्यामध्ये म्हणजे जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, अकोला या जिल्ह्यांमध्ये ढगाळ परिस्थिती आहे. अहिल्यानगर, पुणे, नाशिक, ठाणे, रायगड या जिल्ह्यात बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती आहे, परंतु तसं पावसास फार अनुकूल वातावरण नाही. गेल्या आठवड्यामध्ये आपण पावसाचा खंड सांगितला होता आणि तो आपल्यासमोर आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या आठवड्यात फारसं पावसाळी वातावरण कुठेही तयार झालं नाही. केवळ पालघर, ठाणे आणि रत्नागिरी जिल्ह्यात पावसाचं अस्तित्व दिसतंय, इतरत्र कुठेही विशेष पावसाची परिस्थिती निर्माण झाली नाही. नाशिक, मुंबई, रायगड, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि गोंदिया जिल्ह्यात पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात या आठवड्यामध्ये घटलेलं होतं. त्यामुळे एकूणच आपण संपूर्ण महाराष्ट्रावर नजर टाकली तर हा आठवडा बिगर पावसाचा राहिला म्हटलं तरी चालेल. अजून देखील हिंगोली जिल्ह्यात संपूर्ण सीझन म्हणजे एक जूनपासून तर अठरा सप्टेंबरपर्यंत किंवा चौतीस मिलीमीटर पावसाची घट दाखवली जाते, परंतु घट बऱ्यापैकी कमी झाली आहे. सरासरीपेक्षा जास्त पाऊस महाराष्ट्रात आत्ता दाखवला जात नाही आहे, परंतु उरलेल्या आठवड्यात पडणाऱ्या पावसावरून ही सरासरी बदलणार आहे. मात्र आपण एकूणच जर नजर टाकली महाराष्ट्रामध्ये तर अतिशय समाधानकारक अशा प्रकारचा पाऊस हिंगोली जिल्हा सोडता झालेला आहे. त्यामुळे यावर्षी आपल्या या ठिकाणचे अंदाज पूर्णपणे बरोबर आहेत. बंगालच्या उपसागरात होऊ घातलेल्या कमी दाबाची अपडेट देखील बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. आज एकोणीस तारीख आहे. एकोणीस तारखेपासून भारतीय हवामान खात्याने राजस्थानपासून मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होण्यास अनुकूल स्थिती निर्माण होईल अशी घोषणा केलेली आहे. आता आपल्याला या गोष्टीवर लक्ष ठेवावं लागेल की मान्सूनचा परतीचा प्रवास हवामान खात्याकडून कधी जाहीर होतोय. आपण आज जर अंदाज बघितला तर महाराष्ट्रामध्ये विरळ पावसाला सुरुवात होणार आहे. उद्यापासून महाराष्ट्रात बऱ्याच भागात स्थानिक वातावरण तयार होऊन जोरदार पावसाला सुरुवात होईल. पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं वाढायला सुरुवात होणार आहे एकवीस तारखेपासून. आपण बघतो पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा असं एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे या स्थानिक कमी दाबामुळे या विभागात जोरदार पाऊस होऊ शकतो. महाराष्ट्रावर अतिशय जोरदार पावसाळी वातावरण तेवीस तारखेला असण्याची शक्यता या जी एफ एस मॉडेलने व्यक्त केली आहे. चोवीस तारखेला महाराष्ट्रात बहुतांश भागात खूप मोठं पावसाळी क्षेत्र असण्याचा अंदाज आहे. पंचवीस तारखेला देखील महाराष्ट्रात अनेक विभागात मोठे पाऊस होण्याची शक्यता आहे. पावसाचं प्रमाण खूप प्रमाणात वाढेल असा सव्वीस तारखेचा अंदाज आहे. यामध्ये विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा असं प्रमाण खूप वाढणार आहे. महाराष्ट्रात अतिवृष्टीचे संकेत या मॉडेलने कायम ठेवले असून मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण मराठवाडा, पश्चिम विदर्भ, कोकण आणि खास करून उत्तर कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र सत्तावीसलाही महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस तारखेला देखील महाराष्ट्रात अतिवृष्टीची शक्यता कायम आहे. यामध्ये पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम विदर्भ असं मोठं प्रमाण राहण्याची शक्यता आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार आज विरळ पावसाला सुरुवात होईल महाराष्ट्रामध्ये असाच अंदाज ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा आहे. उद्या एकवीस तारखेला विदर्भ, मराठवाड्यातून, पश्चिम महाराष्ट्रातून पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने दिला आहे. बावीस तारखेला हे पावसाळी प्रमाण महाराष्ट्रात वाढू लागेल. महाराष्ट्राचा बहुतांश भाग व्यापला जाईल पावसाने तेवीस तारखेला असा अंदाज ई सी एम डब्ल्यू एफने कायम ठेवला आहे. एक कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेशवर सरकत असून त्याचा विदर्भासहित मराठवाड्यात खूप मोठा प्रभाव चोवीस तारखेला राहण्याची शक्यता आहे. एक कमी दाबाचं क्षेत्र अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागावर परिणाम करण्याची शक्यता पंचवीस तारखेला कायम आहे. सव्वीस तारखेला याचा प्रभाव उत्तर महाराष्ट्रात कायम राहणार आहे. हे वातावरण सत्तावीस तारखेला गुजरातकडे सरकेल, महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी होईल असा अंदाज मात्र E C M W F model व्यक्त करू लागला आहे. अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्रातील पावसाची बऱ्यापैकी उघडीप या मॉडेलने तरी दाखवली आहे. कोकणात आणि उत्तर महाराष्ट्रात मात्र पाऊस चालू राहील. आपण बघतो की साधारणपणे पंचवीस तारखेला त्याचा प्रभाव महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात असू शकतो. त्यामुळे चोवीस पंचवीस तारखेला येणाऱ्या पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील कमी दाबाचा महाराष्ट्राच्या हवामानावर बराच परिणाम होईल असा अंदाज कायम आहे. शेतकऱ्यांनी एक बाब अंदाजाच्या बाबतीत लक्षात घेणं आवश्यक आहे. यापुढे हवामानामध्ये सातत्याने बदल होतील. म्हणजे आज दाखवलेला हवामान अंदाज उद्या असेल असं नाही. त्यामुळे आपल्याला दररोजचे व्हिडिओ बघावे लागतील. हवामानात काय बदल होतोय यावर लक्ष ठेवावं लागेल, कारण झटपट हवामानात बदल होणं असं यापुढील परतीच्या पावसाच्या काळातलं वातावरण असतं. आपण बघतो विदर्भातही खूप पाऊस पुढील दहा दिवसात होणार आहे. कोकण किनारपट्टीला जोरदार पाऊस होणार आहे, मराठवाड्यात पाऊस होणार आहे, मध्य महाराष्ट्रात पाऊस होणार आहे, पश्चिम महाराष्ट्रातही पाऊस होणार आहे. सारखे अंदाज बदलत आहेत. यानुसार आज नाशिक जिल्ह्यामध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये, धुळे, जळगावच्या काही भागामध्ये पावसाला सुरुवात होऊ शकते. उद्या वीस तारखेला देखील महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राशी राहण्याची शक्यता आहे. जोरदार पावसाळी वातावरण नाशिकसह छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, जालना, धुळे, पुणे, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, चंद्रपूर, वाशिम, हिंगोली, अमरावती, अकोला, यवतमाळ, वर्धा आणि चंद्रपूर जिल्ह्यात एकवीस तारखेला असणार आहे. बावीस तारखेचा अंदाज देखील कायम आहे. नाशिकसह धुळे, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव, सोलापूर या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. पुणे, सातारा, सांगली, ठाणे, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यात मात्र मुसळधार पावसाची शक्यता काही भागामध्ये आहे. कोल्हापूरमध्येही मुसळधार पाऊस होऊ शकतो. तेवीस तारखेला बघतो झारखंड, छत्तीसगड असं एक कमी दाबाचं क्षेत्र पुढे सरकतंय. महाराष्ट्रात स्थानिक पावसाचं वातावरण आहे. जोरदार पाऊस तेवीस तारखेलाही महाराष्ट्रात असणार आहे. सर्वच विभागात हा पाऊस दाखवला जातोय. हे कमी दाबाचं क्षेत्र विदर्भासहित मध्य महाराष्ट्राच्या आणि विदर्भाच्या खूप जवळून असल्यामुळे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नाग अमरावती, अकोला, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालन्यापर्यंत वाऱ्यांचा प्रभाव परभणी, नांदेडपर्यंत जाणवण्याची शक्यता आहे. वाऱ्यांचा वेग वाढेल आणि वादळी पाऊस मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह या विभागात सुरू होईल. कालच्या तुलनेत याचं प्रमाण आज थोडं बदलताना दाखवलंय. बुलढाणा, अकोला याही जिल्ह्यांना किंवा जालना जिल्ह्यालाही अगदी नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोलीपर्यंत याचा परिणाम पडण्याची शक्यता आहे. आपण बघतो जळगाववर याचा खूप मोठा प्रभाव आहे.
धुळे नंदुरबारवर याचा प्रभाव आहे. जळगावच्या नाशिकच्या उत्तरेला याचा प्रभाव आहे. जरी कमी दाब उत्तरेला असला तरी इतरत्र देखील स्थानिक पावसाचं वातावरण असल्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, दक्षिण पूर्व संपूर्ण विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण कायम राहणार आहे. त्यामुळे खास करून काही जिल्ह्यात याचा खूप विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. आपण बघतो नंदुरबार, जळगाव, धुळे, जळगाव या काही जिल्ह्यांमध्ये खूप काळजी घेण्याची गरज राहणार आहे. हा पाऊस सव्वीस तारखेला कमी होईल, म्हणजे याचा प्रभाव या कमी दाबानंतर कमी होईल. साधारणपणे मान्सूनच्या परतीच्या प्रवासासाठी अनुकूल वातावरण हे ऑक्टोबर महिन्यातच निर्माण होईल असं आता दिसू लागलं आहे.